वर्षा बालाजी राठोड,
तार तांडेरो नाम गाम से.
भीमा नाईक तांडा, तालुका उदगीर. यांनी माझ्या नवऱ्याने माझ्या मुलीला मारून टाकलं. ह्याला फाशीची सजा द्या, दुसरं काही नाही. माझी एवढीच इच्छा आहे, त्याला ठेवू नका मागं, त्याला फाशीची सजा द्या. माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते, त्याला फाशीची सजा द्यावा अशी माझी विनंती आहे.
राजू बाबू राठोड मी, माझा भाऊ मोठा, पण भीमा भीमा तंडा राहणार, पोस्ट नागल नागलगाव आहे आमचा. त्यानं माझ्या लग्नाच्या अगोदर चार वर्षापूर्वी आम्हाला वाळलं केलं, अलग केलं, नवरा बायको राहता म्हणून घराच्या बाहेर काढलं. मी आई साईडला राहिलो, त्यांचं त्याने अलग राहिले. नंतर माझं माझं लग्न केलो. मग लग्न झाल्यानंतर त्यानं सारखं धिंगाणा करायचं आमच्या संग, आई आई संग, माझ्या संग, आमच्या घरासमोर येऊन दगडं घालायचं, तुम्हाला मारतो, शेत द्या, घर द्या म्हणून. घर तर दिलतो त्याला, शेत द्या नव्हतो आम्ही. मग धिंगाणा करायचं सारखं. मग बायको संग पण नीट राहायचं नाही त्यानं. बायको गेली माहेरात, दोन महिने झालं माहेरात जाऊन. मग बायको गेल्यानंतर मग आठ दहा दिवस झालं पोरीला पण आलं, आणलं पोरीला इथं. पोरीला आणलं की मग रात्रीच्या दिवसा आमच्याकडं राहायचं पोरगी, सकाळी सोडून जायचं मागं जावा म्हणून, घरा आईजवळ आजीजवळ जावा म्हणून. मग रात्रीच्याला दिवसभर राहायचं, संध्याकाळी झोपली, जेवण पिवण करून झोपले की आठ नऊ वाजता त्याने यायचं, पोरीला उचलून नेत होतं, माझी पोरगी द्या म्हणून. मग त्याच्या घरी त्याच्या त्याच्याकडं ठेवत होतं पोरीला. पोरीला ठेवल्यानंतर मग पाणी ठेवणार म्हणून आम्ही बी काय तेवढं हे केलं नाही. मग रात्रीच्याला पण उगं कशाला पोरीला हे करल ते करल म्हणून मी उठून उठून बघत होतो दोन तीनदा रात्रीच्याला. मग बघितल्यानंतर मग रात्री पण बघितलं, रात्री पण थोडं बहुत बोललं मला त्रास. मी म्हणलं लेकराला सोड त्याच्या मायकड म्हणून. मग त्यानं म्हणलं मी सोडणार नाही, मी फारकत देणार असं तसं म्हणलं. फारकत दिलास तरी लेकराला राहू दे, लहान लेकराचं पाप कशाला घेतो म्हणून म्हणलं मी. म्हणलं की तू नाही गेलास तर मी नेऊन सोडतो त्याच्या आईजवळ असं म्हणलं. तर मग ऐकलं नाही, तसं गेलं त्यानं. सकाळी उदगीरला आलं. उदगीरला आल्यानंतर आणि घरी गेलं. मग आई नव्हती घरी. रे लेकराला घेऊन बाजूचे बघितले, लेकराला घेऊन घरात लेकराला फाशी दिला.